तिच्यावर भरोसा करून मी आली. तिने मला मालेगावला आणलं आणि तिथं मला त्यांनी 12,000 रुपयामध्ये विकून टाकलं होतं. तेव्हापासून आजपर्यंत मी हीच वस्तीमध्ये आहे.
शिरपूरला आल्याच्या नंतर तिने मला मला असं नाही वाटलं होतं की ह्या कामासाठी आणीन ती म्हणून.
महिला दिन म्हटलं की सर्वत्र महिलाच दिसायला लागतात. उत्सव महिलांचा, उपक्रम महिलांचे आणि प्रेक्षक देखील महिलाच, असंच काही असते. पुरुषी वृत्ती आणि स्त्री उपभोगाची वस्तू समजून वागवणाऱ्या कितीतरी विघातक तत्वांमुळे काही स्त्रिया वेश्या व्यवसायाच्या दलदलात उतरतात. परिस्थितीपेक्षा पुरुषांकडून झालेल्या फसवणुकीमुळे महिलांना वेश्या व्यवसायात यावे लागते. वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिलांचे समुपदेशन करणाऱ्या आणि त्यांना त्या दलदलीतून बाहेर काढणारी जळगावातील एक संस्था म्हणजे Amalner ची आधार बहुउद्देशीय संस्था. नमस्कार, मी गौरी आणि जळगाव लाईव्हच्या विशेष मुलाखतीत आपलं स्वागत आहे. आजची मुलाखत काहीतरी वेगळी आणि काहीतरी खास आहे. 8 मार्च म्हणजे जागतिक महिला दिन आणि याच निमित्ताने आज आपण डॉक्टर भारती पाटील यांच्याशी संवाद साधणार आहोत आणि सोबतच येथील देहविक्री करणाऱ्या म्हणजेच वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिलांच्या आयुष्याबद्दल देखील जाणून घेणार आहोत. चला तर मग बघूया. तर आता आपल्यासोबत आहे आधार संस्था Amalner च्या अध्यक्ष डॉक्टर भारती पाटील आणि यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत आणि भरपूर प्रश्न उत्तरं आहेत जे आपण त्यांना विचारणार आहोत आणि त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. ताई, तुमचं स्वागत आहे. काय सांगाल की आधार ह्या संस्थेने महिलांसाठीच काम करण्याचं का ठरवलं किंवा केवळ महिलांसाठीच का ही संस्था काम करते?
आधारची स्थापना तशी 99 साली झाली आहे. त्याच्यापूर्वी समाजकार्याचं शिक्षण घेतल्यानंतर आम्ही टाटा सामाजिक विज्ञान संस्थेसोबत कार्यरत होतो, मी आणि माझी मैत्रीण रेणू. तो जो आमचा प्रकल्प होता त्याच्यात महिलांचा सहभाग वाढवायचा. अतिशय विदारक परिस्थिती होती, म्हणजे तो 90चं दशक असेल आणि त्या काळात अतिशय विदारक परिस्थिती होती. म्हणजे आम्हाला गावात गेल्यावर आम्हाला कळायचं की ह्या गावातली सरपंच महिला आहे, परंतु मग तिला शोधायला लागायचं तर सरपंच म्हणून पुरुषांचंच नाव घेतलं जायचं. महिला अजिबात बाहेर निघत नव्हत्या, कुठल्याही ग्रामपंचायतीच्या मिटिंगांना येत नव्हत्या, कार्यक्रमांना येत नव्हत्या. आम्ही मग फक्त महिलांच्या मिटिंग्स घेतल्या, महिलांसोबत काम करायला लागलो. मग हळूहळू कळायला लागले की खूप कठीण परिस्थिती आहे की त्यांचे घरगुती हिंसाचाराचे प्रश्न खूप आहेत, आरोग्याचे प्रश्न खूप आहेत. आणि मग रेणू आणि मी, आम्ही दोघींनी मिळून ठरवलं की इथून पुढे आपण नोकरी वगैरे न करता इथेच म्हणजे उत्तर महाराष्ट्रात बेसिकली महिलांसोबतच आपण काम सुरू करूया. आणि वेगवेगळे प्रश्न, ज्याच्यात आम्ही दोन प्रश्न मुख्यत्वे घेतले की जे कायदेविषयक अडचणी असतात बायकांच्या, त्याच्यासाठी आपण त्यांना मदत केली पाहिजे आणि महिलांच्या आरोग्यावर खूप काम करण्याची गरज होती. तर असे दोन प्रश्न साधारण डोळ्यापुढे ठेवून आम्ही 99पासून पूर्ण वेळ आधार संस्थेचं काम सुरू केलं.
वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिलांचं समुपदेशन तुम्ही कशा प्रकारे केलं आणि हे करताना म्हणजे इथं साधी गोष्ट नव्हती, तर हे करताना अडचणी देखील आल्या असतील, तर त्या कशा प्रकारे आल्या आणि त्याच्यावर मात कशा प्रकारे केली तुम्ही?
खूपच मोठा प्रश्न आहे. अतिशय कमी वेळात त्याचं उत्तर देणं तसं अवघड आहे आणि तुमच्या प्रश्नामुळे ते सगळं चित्र माझ्या डोळ्यासमोर उभं राहिलं आहे. जेव्हा मी महिलांसोबत काम करणं सुरू केलं साधारण 99मध्ये, तर एका नवीन प्रश्नाने खूप डोकं काढलं होतं. तेव्हा HIV चा उद्रेक खूप मोठ्या प्रमाणात झाला होता आणि माणसं अगदी पटापट त्याच्याने मरत होती. तर आरोग्यावर काम करता करता आमचा HIVशी थोडा संबंध आला. त्यानिमित्ताने जिल्हा यंत्रणेबरोबर पण आम्ही काम करत होतो. जळगाव जिल्ह्यात खूप जास्त HIVच्या केसेस त्यावेळी डिटेक्ट होत होत्या, यंत्रणा त्यावर एवढी काम करत नव्हती आणि त्यावेळेसचे जे तत्कालीन सिव्हिल सर्जन होते त्यांच्यासोबत आम्ही बसलो होतो आणि त्यांचा असा आग्रह होता की मॅडम तुम्ही महिलांसोबत काम करतायत तर HIVचा प्रश्नासाठी तुम्ही ज्या घटकाला HIVने सगळ्यात जास्त प्रभावित केला आहे अशा ज्या वेश्या व्यावसायिक महिला आहेत तर त्यांच्यासोबत आपण काम करू शकाल का किंवा त्याबद्दल तुमचा काय विचार आहे. पण त्यावेळेस असा विचार केला की खरंच जे काम किंवा जे उद्देश ठेवून आपण संस्था स्थापन केली, खरं तर ऑलरेडी सगळ्या महिला पीडित असतात. प्रत्येक महिलेला समाजाच्या कुठल्या ना कुठल्या भेदभावाला सामोरे जावं लागतं आणि त्याच्यात ही महिला, हिला कसलाही चेहरा नाही आहे, कसलाही आवाज नाही आहे, तर आपण हे काम केलं पाहिजे. खूप विचारमंथन आम्ही त्यावेळेस केलं. आम्ही रेणू प्रसाद, विजय वाघमारे जी आमची त्यावेळेसची टीम होती, त्यावेळेस आम्ही खूप विचार केला आणि ठरवलं की नाही आपण ह्या महिलांसाठी काम करायचं. तुमच्या मदतीसाठी आली हा एक संदेश पोचवण्यासाठी आम्हाला पुढची 6 महिने गेली. आम्ही एकेकीशी हळूहळू संवाद साधायला सुरुवात केली आणि त्यांना हे पटवून दिलं आम्ही की आम्ही तुमच्या आरोग्यासाठी, तुमच्या मदतीसाठी इथे आलो ना. म्हणजे अनेक वर्ष आज आम्ही काम केल्यावर आज ती महिला म्हणते की नाही, ये मेरा काम है, ये मुझे करना है, किंवा मला पण एक माणूस म्हणून जगायचं आहे.
ताई, तुम्ही मगाशी उल्लेख केला HIV एड्सचा, तर HIV सोबत जगणाऱ्या महिलांच्या आणि बालकांची काळजी कशा प्रकारे घेतली जाते इथं?
खूप आमच्या भगिनी HIVत गेलेल्या पण आहेत, त्यांना आपण औषध उपचार केले, पण ते प्रमाण आता जवळजवळ नगण्य झालं आहे, कारण यांच्यात 100% कॉन्डोम युजेस आहे आणि ज्या भगिनी आहेत HIV positive त्या स्वतःची प्रचंड काळजी घेतात. आपल्यापासून समाजात हा रोग जाऊ नये किंवा समाजातील कोणापासून आपल्याकडे येऊ नये याची पण त्या प्रचंड काळजी घेतात. आत्ता गेल्या 10 वर्षापासून विहान एक आमचं सेंटर आहे जे जळगावला ज्याचं मुख्यालय आहे आणि त्या विहान सेंटरच्या माध्यमातून आपण जिल्ह्याभरातल्या 10,000 HIV patient किंवा HIVसह जगणाऱ्या ज्या व्यक्ती आहेत त्यांच्यासोबत काम करतो. आणि माझी PhD ह्याच विषयात केलेली आहे, त्याच्यामुळे खूप महिलांशी या निमित्ताने माझा जवळून संवाद झाला, कामाच्या निमित्ताने संवाद झाला आणि असं कळतं की एक एक महिला म्हणजे एक एक स्वतंत्र कथा असतात, त्यांचे प्रश्न असतात, पण अभिमान पण तेवढाच आहे की खूप महिलांना उभं करण्यासाठी संस्थेने मदत केली आहे आणि आज त्याच महिला परत आपल्या HIVसह जगणाऱ्या भगिनींसाठी काम करत आहेत.
तर आज साधारण 700 मुलं आहेत आपल्या जिल्ह्यात जे HIV सह जगतात. त्याच्यापैकी 150 ही ऑर्फन आहेत किंवा सिंगल पॅरेंट्स आहेत. जे
ताई, माझा आताचा प्रश्न असा आहे तुम्हाला की Amalner आणि सोबतच जिल्ह्यातील वेश्या व्यवसाय करणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांची सध्या स्थिती काय आहे?
खूप छान नाही आहे, कारण साधारण अमळनेरात आपल्या जळगाव जिल्ह्यात जे म्हणजे कुंटणखाण्यामार्फत जो व्यवसाय चालतो किंवा कुंटणखाणे जिथे आहेत, ब्रॉथेल बेस आपण ज्याला म्हणतो, पुनर्वसन हा शब्द खूप मोठा आणि खोटा आहे असं मी म्हणेल. कारण भारतात आजपर्यंत कुठल्याही वेश्या व्यावसायिक महिलाचं कुठलंही पुनर्वसन झालेलं नाही. जर ती महिला या व्यवसायातून 20-25 हजार रुपये, मिनिमम 10, 15, 20 हजार रुपये कमवत असेल तर तिच्यावर पूर्ण कुटुंब असतं, तिची मुलं त्याच्यावर शिकतायत, तिच्या घरातल्या म्हाताऱ्या लोकांची ती त्या पैशातून काळजी घेते. आणि आपण अचानकपणे एखाद्या व्यक्तीला सांगतो की आजपासून तुझा व्यवसाय बंद कर, तुझं काम चांगलं नाही आहे किंवा ते बंद कर. तिला असं वाटतं की ठीक आहे, मी वेश्या व्यवसायात आहे किंवा माझी मुलगी किंवा माझा मुलगा ह्या कुठल्याही धंद्यात येऊ नये म्हणून ती धडपडते की तिच्या मुलाने शिकावं. पण आज जर तिचं आपण व्यवसायाचं साधन बंद केलं तर नॅचरली परत तिच्या पुढे प्रश्न उभा राहतो की काय करायचं, मुलांना शिकवायचं कुठून, त्यांचा खर्च कुठून करायचा. वस्तीतल्या आमच्या जवळजवळ 50 महिलांनी त्यांच्या मुलींची लग्न केलेली आहेत मागच्या 5-10 वर्षात. तर समाजाने ही पण बाजू समजून घेतली पाहिजे आणि कायद्याने 18 वर्षाच्या वर असेल आणि तिची जर स्वतःहून या व्यवसायात राहायची इच्छा असेल तर ती करू शकते. तर सगळ्यांना माझा एक तो संदेश असेल. 8 मार्च महिला दिवस दरवर्षी येतो आणि त्या निमित्ताने महिलांच्या प्रश्नांचा खूप आपण उहापोह करतो, वाचतो, त्याच्याबद्दल ऐकतो, बोलतो किंवा अशा काही स्टोरीज तुमच्यासमोर येतात. म्हणून ही एक लढाई आहे सगळ्यांसाठीची. तर माझा संदेश असेल सगळ्यांना की पुरुष म्हणून नाही, स्त्री म्हणून नाही, तर एक माणूस म्हणून आपण पुढे आलं पाहिजे. मला असं वाटतं की पुरुषाला पण जर आपण पुरुष म्हणून न वाढवता माणूस म्हणून वाढवलं आणि महिलेला पण जर स्त्री म्हणून न वाढवता एक माणूस म्हणून वाढवलं तर खूप प्रश्न संपणार आहेत. जे आपण बघतोय तर ते संपवण्यासाठी हा लढा नक्कीच आपण पुढे नेऊ शकतो. या निमित्ताने मी सगळ्यांना एक नम्र विनंती आणि आवाहन करू इच्छिते की आम्ही जे HIV positive मुलांसोबत जे काम करतो त्याच्यात जी 100 आपल्याच जिल्ह्यातली अनाथ किंवा एकल पालक मुलं आहेत ज्यांना त्यांचे आजी बाबा सांभाळतात, कोणी काका काकू सांभाळतात, तर त्यांच्यासाठी एक पोषक आहारची खूप आवश्यकता असते. कारण त्यांना रोज ह्या आजाराशी लढण्यासाठी औषध घ्यायला लागतं ART नावाचं, जे खूप हायली अँटीबायोटिक आहे, जास्त पॉवरचं. आणि त्यासोबत त्यांना आहार दिला तर ह्या मुलांची जगण्याची शक्यता, वाढण्याची शक्यता ही आपण वाढवू शकतो. तर आपण गेल्या 5-6 वर्षापासून अनेक लोकांच्या मदतीने हा प्रयत्न करतोच आहोत की त्यांना एक किट आपण देतो ज्याच्यात प्रोटीन असतं, डाळी असतात किंवा थोडंसं न्यूट्रिशन फूड देता येईल असं साधारण 800 ते 900 रुपये किमतीचं एक किराणा किट आपण प्रत्येक मुलाला देण्याचा प्रयत्न करतो जिल्ह्याभरातल्या 100 मुलांना. तर तुम्ही कोणी असं देऊ शकलाल, ते संस्थेला तुम्ही पैशाच्या स्वरूपात नाही दिलं, डायरेक्ट त्या किटच्या स्वरूपात जरी दिलं, त्या मुलापर्यंत जरी पोहोचवलं, आम्ही त्या मुलांचं त्यांच्या परवानगीने तुम्हाला पत्ते देऊ शकतो.
तर असं जर त्या मुलांपर्यंत एक थोडीशी मदत आपल्याला पोहोचवता आली तर आपला पण काहीतरी योगदान आणि सहयोग आम्हाला मिळेल.
ताई, तुम्ही वेश्यावस्तीमध्ये राहतात, तर सध्या वेश्यावस्तीची स्थिती काय आहे आणि वेश्या व्यवसायाची देखील काय स्थिती आहे?
इकडच्या लोकांनी आमच्यावर फारच अर्ज फाटे केलेले आहेत आणि ते सांगतात की आम्ही हे सर्व बंद करायला पाहिजे. याच्यामुळं जास्तीत जास्त इथं रेट वगैरे पडतात. त्याच्यामुळं आमचं आता हे बघा, तुम्ही स्वतः बघून घ्या, आमच्या इथं आता काहीच नाही आहे. जे आहे ते फक्त ते चटणी मिरचीसाठी चोरी दपिनी जे असतं फक्त तेवढंच आहे.
आणि ताई, सगळ्यात महत्त्वाचा एक प्रश्न आहे की तुम्ही या व्यवसायात कशा आल्यात?
हो. मॅडम, ते असं आहे की मी इकडची तर नाही आहे, मी राहणारी दुसरे म्हणजे औरंगाबादची आहे. आणि माझं असं झालं होतं की मी म्हणजे माझ्या आईवडिलांचं लग्न झालं होतं तेव्हा ते मी पोटात होती तेव्हाच त्यांचा डिवोर्स वगैरे झाला आणि मग मी झाली. त्याच्यानंतर असं झालं माझ्यासोबत की थोडे दिवस माझे पप्पा ठेवायचे आणि थोडे दिवस माझी मम्मी ठेवायची. आणि तिथं काय आहे, तिथं गेले तर तिथं माझी सावतर आई होती आणि इथं आली तर इथं माझे सावतर वडील होते. त्याच्यामुळं मी त्यांना काय सांभाळली गेली नाही. तर मग त्यांनी काय केलं, माझ्या 10 वर्षातच त्यांनी माझं लग्न करून दिलं. आणि लग्न झाल्यानंतर मला काय समजलं नाही, कारण की माझे जे मिस्टर होते ते 35 वर्षाचे होते, त्यांचे ऑलरेडी 2-4 लग्न झालेले होते. आणि म्हणजे शारीरिक संबंध हे असं मला त्यावेळेस एवढं काय कळलं नव्हतं. आणि मग तिथं मी राहिली, मला एक मुलगी झाली आणि मग त्यांचे माझे भांडण झाले. त्यांनी मला सांगितलं की तुला कोणी घ्यायला येत नाही, तुझ्याकडे कोणी बघत नाही, आम्ही तुला विकत घेतलेली आहे, असं म्हणून त्यांनी माझ्यासोबत भांडण केलं. म्हणून मी तिथून पळून आली आणि आईकडे गेली, त्यांनी पण मला स्वीकारलेलं नाही आणि वडिलांकडे गेली, त्यांनी पण मला स्वीकारलं नाही. त्याच्यामुळं मग मी अशीच इथं तिथं काम करत फिरायची. एक औरंगाबादचा घाटीचा दवाखाना होता, तिथं काम करायची. तिथं माझ्याजवळ एक बाई आली, तिने मला सांगितलं की ताई चला मी तुम्हाला धुणे भांड्याच्या कामाला लावते, आपण दुसऱ्या गावाला जाऊया. तिच्यावर भरोसा करून मी आली. तिने मला मालेगावला आणलं आणि तिथं मला त्यांनी 12,000 रुपयामध्ये विकून टाकलं होतं. तेव्हापासून आजपर्यंत मी हीच वस्तीमध्ये आहे.
आधार संस्था आहे ती तुमच्यासाठी कशा प्रकारे काम करते?
आम्हाला कंडम देत आहे, मग HIV testing, गुप्तरोग, डॉक्टर येत आहे सगळ्याकडून. लॉकडाऊन के अंदर हमको पैसे दी मिले, भारती मैडम ने मदद करी थी.
मला त्रास होता माझ्या सासूचा, माणूसचा, आणि ते वागायचे नाही माझ्यासोबत बराबर.
ती बाई गल्लीमध्येच राहायची आणि ती मला असं रोज रोज भेटायची. तुला असा त्रास आहे भाऊ, मग माझ्यासोबत चाल, मी तुला चांगल्या ठिकाणी घेऊन जाते. तर मग ती मला इथून परत माझ्या गावाहून मला तिने शिरपूरला आणलं पहिले. शिरपूरला आल्याच्यानंतर तिने मला असं नाही वाटलं होतं की या कामासाठी आणीन ती म्हणून. मला वेगळीच बोलायची ती की बा तुला कामधंदा लावून देईन, पैसे वगैरे मिळतील.
हमें तो अपनों ने लूटा, गैरों में कहाँ दम था, मेरी कश्ती थी डूबी वहाँ जहाँ पानी कम था. एका प्रसिद्ध शेरो शायरीप्रमाणेच वेश्या व्यवसायात अडकलेल्या महिलांच्या आयुष्याची गाथा असते. कुंटनखान्यात ओढल्या गेलेल्या महिलांना कोणी अनोळखीने नव्हे तर परिचयातीलच व्यक्तीने यात अडकवले आहे. आज या दलदलातून बाहेर पडणे देखील त्यांना अशक्य झाले आहे. महिला दिनानिमित्त आपण वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिलांशी आणि त्यांच्यासाठी काम करणाऱ्या आधार बहुउद्देशीय संस्थेच्या प्रमुख डॉक्टर भारती पाटील यांच्याशी संवाद साधला. हा व्हिडिओ पाहून महिला दिनापासून सर्वांनी एक निश्चय करावा आणि वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिलांकडे बदलण्याचा निर्धार करावा, हीच अपेक्षा.